नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
जिल्हा परिषदेचे आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर. शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जिल्हा शिक्षक पुरस्कार सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि दोन हजार पंचवीस सव्वीस करिता जिल्हास्तरीय निवड समितीची सभा जिल्हा परिषद येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये आदर्श पुरस्कारासाठी मुलाखतीतून शिक्षकांची निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, शासकीय अध्यापक प्राचार्य डॉक्टर एल एस पाटील, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर रघुनाथ कडाकने, शिक्षणतज्ज्ञ बी बी पाटील. याबाबतची अधिक माहिती देताना प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर म्हणाल्या,
कालच आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक पुरस्काराच्या मुलाखती घेतल्या. आपल्या बारा तालुक्यांमधून प्रत्येक तालुक्यामधून प्रत्येकी तीन शिक्षक मुलाखतीसाठी शॉर्टलिस्ट झालेले होते. तिन्ही शिक्षकांच्या मुलाखती अतिशय पारदर्शकपणे घेण्यात आल्या. त्यांना आम्ही ऑलरेडी आम्ही काय विचारणार आहोत, आमच्या मुलाखतीचे पॉईंट काय असतील, त्यांनी तयारी कशी करावी, प्रेझेंटेशन कसं करावं याचे लेखी सूचना आम्ही दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी त्यांना आम्ही प्रेझेंटेशनला वेळ दिला होता. त्यांचं प्रेझेंटेशन संपल्यानंतर समिती सदस्यांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह सर्वांना जे काही प्रश्न त्यांना विचारणं योग्य वाटलं त्या पद्धतीचे प्रश्न विचारले आणि अतिशय पारदर्शकपणे अतिशय चांगल्या शिक्षकाची शिक्षक पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या निवड झालेल्या सर्व शिक्षकांचं खूप अभिनंदन. प्रत्येक तालुक्यातून एक शिक्षक शिक्षक पुरस्कारासाठी निवडलेला आहे, तसंच एक विशेष शिक्षक निवडलेला आहे. असे एकूण तेरा शिक्षकांची निवड जाहीर झालेली आहे. सर्व पुरस्कार विजेत्या शिक्षकांचं जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस पुरस्कार प्राप्त शिक्षकांची यादी याप्रमाणे: आजरा तालुका अर्चना मारुती म्हांगोरे, भुदरगड तालुका मारुती गणपती देवेकर, चंदगड तालुका कीर्ती सुधीर पाटील, गडहिंग्लज तालुका वैशाली पांडुरंग भोईटे, कागल तालुका छाया मधुकर चौगले, राधानगरी तालुका बंडोपंत केशव पाटील, हातकणंगले तालुका राजमोहन जगन्नाथ पाटील, करवीर तालुका आनंदा पांडुरंग पाटील, पन्हाळा तालुका उर्मिला अनिल तेली, शाहूवाडी तालुका भानुदास रामचंद्र सुतार, शिरोळ तालुका महम्मद आसिफ खलील मुजावर, गगनबावडा तालुका बाजीराव दादू जाधव अशी पुरस्कार जाहीर झालेल्या शिक्षकांची नावे आहेत. तर प्राथमिक शिक्षण विभागातर्फे विशेष जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस कागल तालुक्यातील गणपती लक्ष्मण कुंभार यांना जाहीर झाला आहे. तसेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस पुरस्कार प्राप्त शिक्षकांची यादी याप्रमाणे: आजरा तालुका उमाताई पंढरीनाथ लोणारकर, भुदरगड तालुका मारुती अण्णा डवरी, भुदरगड तालुका संजय यशवंत गुरव, चंदगड तालुका रंजिता विठ्ठल देसूरकर, गडहिंग्लज तालुका सतीश आप्पासाहेब तेली, गगनबावडा तालुका क्रांतिसिंह बाळकृष्ण सावंत, गगनबावडा तालुका मारुती गोविंद गुरव, कागल तालुका सतीश पंडित पाटील, राधानगरी तालुका साताप्पा श्रीपती शेरवाडे, हातकणंगले तालुका संतोष श्रीपाल कोळी, करवीर तालुका बाबूराव नामदेव निकम, पन्हाळा तालुका पल्लवी विक्रम पाटील, शाहूवाडी तालुका ललिता यशवंत माने, शिरोळ तालुका अपर्णा पोपट परीट अशी पुरस्कार जाहीर झालेल्या शिक्षकांची नावे आहेत. तर प्राथमिक शिक्षण विभागातर्फे विशेष जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस राधानगरी तालुक्यातील राजाराम चंद्रकांत वायकर यांना जाहीर झाला आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.